या त्या राजा जाऊन तुला पश्चाताप होईल असं चित्त ठरवलं.
राज्यात वास्तव्य करीत पश्चाताप होईल सर्वत्र. येतोय तुझा.
आता तुम्ही म्हणता ना, ह्यो माणूस इल्यावर पहिले पाठी पुढे काय बघता? ओ मी या गिराईका शोधतो. या देवीच्या देवळातलो गावकार मी. कोण घोटी भरून येता, कोण नारळ ठेवून येता, काय कोण प्रसाद लावून येता. आमचो संसार या देवीच्या जीवावर चाललो हा. पुन्हा गिरायकांची वाट बघतो. गंमत काय असा, आम्ही असो लोक माझं थोरलो भाऊ बाबली आणि मिया एक वरीस त्याका येता, एक वरीस माका येता. माका वर्ष दिली त्या बाबलीच्या पोटात दुखणार नाही, पण त्या झिलांच्या पोटात लय दुखता त्याच्या. तेव्हा शपथ माका बघून घेतच नाही. इतको तो शब्द गोड बोलवा ना, देवा शपथ लोकांना बोलवून वाटतं वर्ष दिली काय या या उठतो. देवा शपथ काय करतो? देवीच्या कृपेन काही एक तसा आमका कमी नाही असा. देवीच्या जीवावर आमचा सगळं संसार चाललो हा. काय असा खरो निकाल कोण करीत तर आपलो माणूस, लांबचो कोण घेवचो ना. शेजाऱ्याक शेजाऱ्याचा कधीच बरा नको असता. आपलो माणूसच आपल्या माणसाचा निकाल करतो. जाता जाता तुमका गंमत सांगतोय. आपलो माणूस आपल्या माणसाचा निकाल कसो करता, तर गंमत काय झाली, या कसा मोठा राज्य होता आणि त्या राज्याचो राजा झालो म्हातारो. राजा बिचाऱ्याक झिलपूत कोण नाही हो. प्रश्न पडला आता बुवा राजगादीवर कोणी बसता, शेजाऱ्यान बसता काय पाहुण्यान, भांडत राहतो. राज्यात चर्चा एकच, आता बा पुढे राजा कोण, राजा कोण. एक दिवस अशी गंमत झाली, एका गावातल्या एका नाक्यावर एक कुत्रो आणि एक गाढव एकटे इले. एक कुत्रो आणि एक गाढव एकटे इले आणि ते सुद्धा चर्चा करतो, आता बा पुढे राजा कोण, राजा कोण. तेव्हा तो गाढव त्या कुत्र्याक सांगता, गाढव कुत्र्याक सांगता, आता उन्हाक लागलो राजा मी हा. तेव्हा कुत्रो त्याका सांगता त्या गाढवाक, मेल्या तुया गाढव.
वरसून धोंडे व्हराचाच काम कर, ती कसलो राज्य कारभार करतलो. आता हुनाक लागलो राजा मिया, कुत्रो सांगता. गाढव काय कमी हुनता? तो गाढव सांगता कुत्र्या, ती मेल्या कुत्रो फक्त गावभर भोवाचाच काम कर, ती कसलो राज्य कारभार करतलो. आणि दोघे जण भांडाक लागले, कुत्रो आणि गाढव, मिया राजा मिया राजा. भांडता भांडता मध्ये थांबले आणि हुनाक लागले, असा करूया, आम्ही दोघे जण भांडण्यापेक्षा भैसून धावाची शर्यत लावूया. मध्ये दोन तीन गाव होते आणि तडे राज दरबार, जो कोण आधी धावत जाईल राजगादीवर बसत तो राजा झाला. कुत्र्यात काय वाटला, गाढव माझ्यावर काय धावतलो. दोघांची शर्यत लागली. कुत्र्यांची काय उडी मारल्यास ठोक करता कुत्रोच तो गेलो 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 गेलो, साधारण एक गाव पालतो घातल्या. आणि गंमत काय झाली, दुसऱ्या गावात गेलो, थंयसर दोन तीन कुत्रे होते त्या वाटेवर. ह्यो अनोळखी कुत्रो बघल्यानी आणि एका थंयसर आडायले, थोडे आपट थोडे आपट थोडे आपट थोडे आपट. हो कुत्रो आरड मारता, अरे माका सोडा, मी या कुत्रो राजा जातले, माझो स्वाभिमान तुमका होयो. कुत्रे ते सोडूक पडले. कसो बसो त्यांच्या हातातून सुटलो, कसो बसो त्यांच्या हातातून सुटलो. परत धाव मारल्या, गेलो गेलो गेलो, दुसरो गाव पार केल्या. थंय गेलो तरय तसा दोन चार कुत्रे होते. या अनोळखी कुत्र्याक बघल्या आडायल्यानी एका आडवो तिडवो आडवो जमात तसो खातो. ह्यो आरड मारता, अरे माका सोडा, मी या कुत्रो राजा जातलोय, माझो स्वामी. माका तुम्ही असा सांगा, लोक तरी बुवा गाव असो का ह्या बुवा गावात कुत्रो नाही, पुढल्या गावातही तसा. सगळ्या ह्या इतक्या भानगडीत त्या कुत्र्याच्या गाढव जाऊन राजगादीवर बसलो. सांगाचा तात्पर्य काय, कुत्र्याने जर त्या कुत्र्याक सोडल्यानंतर कुत्रो राजा जातलो होतो. उन्हान सांगलं, आपलो माणूसच आपल्या माणसाचा निकाल करतो कसो. गावठी म्हण असा, तुका नाही माका घाल कुत्र्याक, पडल्या भंगाला गाढवा. काय करतलो, बोलत रवलंय का हैसर गिरायकांची वाट बघतोय.
भक्ती बंद करत करत या मंदिरात माझं आगमन झालं.
हे बघल्यात मा, जनार्दन चव्हाण, नाट्यप्रेमी जनार्दन चव्हाण आणि प्रदीप पाताडे यांच्यानी बक्षीस दिला. देवान त्यांचा, तुमचा, तुमच्यावर आमचा बरा करून बरा करून.
मग या मंदिरात कुणी आहे का?
बहुतेक गिराईक मोठा इल्ला दिसता. पहिल्या आधी जाऊन बघू काय.
काय हसतोयस?
काय मी हसतो ना, मी हसलं.
मी हसतो आणि तू हसतोय.
होय तर.
नाकावर मारे.
हसताना बाकी दिसतच बरोबर.
हा, मी आहेच तसा.
हा हा.
मग या मृत्युलोकाच्या ठिकाणी असणार हे मंदिर.
होय, आणि ह्या देवळातलो गावकार मी, महादेव नाव माझा.
या काय नाव तुझं महादेव.
ह्या देवळात जे लोक भक्ती करून येतो, कोण गोटी भरून घेता, कोण नारळ ठेवून घेता, कोण प्रसाद लावून घेता, सगळी त्यांची कामं मी करतो.
सर्व काम तू करतोस.
हा. त्या कोण बुवा?
मला सांग, या मंदिरात या देवीला गारण घालतोस होय ना?
हा, त्या कोण बुवा? त्या कोण? होय. होय. होय तर.
मग माझं सुद्धा गारण घातलं पाहिजे.
काय सांगतो?
आणि मी कोण आहे, कुठून आलो?
हा. हा.
मी पाताळातून आलो.
काय पाताळातून खालच्यातून वरती तयारी त्याच्या मनात तुझी भयंकर हा.
मग
अरे खालच्यातून वरती ना काय खाऊची कळला माका.
पराक्रमी आहोत, मायावी विद्या निपुण असल्या कारणात आम्ही कुठेही जाऊ शकतो.
हा हा. काय सांगतो?
हो हो.
म्हणजे पाताळ सोडून दिलं
अरे पाताळ भवन माझं वसतिस्थान.
नाच नाही समजून घे.
आज
पाताळ सोडून दिलं तर
पाताळ भवन माझं वसतिस्थान.
नाव साधारण कसा का?
कालजंग असं माझं नाव.
काल कोणता काय केलं?
ए, कालजंग असं माझं नाव आहे.
काय माका वाटलं काय काल कोणता काय केलं?
नाही नाही नाही, कालजंग असं माझं नाव आहे.
नाव काल जंग
अरे कसं नाव आहे?
जंग
कालजंग असं माझं नाव आहे.
हा, काल जंग.
कालजंग महान कर्तव्य पूर्ण करण्यासाठी या मृत्युलोकात माझं आगमन झालं.
वा. पण एक लक्षात ठेव, तो इलस तो अगदी बरोबर जाग्यावरच इलस. हे बघलात ना, नाट्यप्रेमी पंकज विष्णू गुरव, पंकज विष्णू गुरव यांच्याने हा बक्षीस दिला. तेव्हा त्यांचा तुमचा तुमच्यावर आमचा बरा करून बरा करून.
आणि
ए ए देवळात इलस तो अगदी बरोबर जागे दिलं.
म्हणजे
आमची देवी अशी नवसाक पावणारी असा देवा शपथ.
काय बोलतोय? नवसाला पावते.
होय तो समजा एखाद्याचा लगीन 2-3 वर्षांना काढला, तेही आमच्या नवास कर वर्षाच्या आत लगीन जाताला देवा शपथ.
हा हा हा, काय बोलतोय?
आणि त्याच्यापेक्षा समजा एखाद्याचा लगीन झाला 2-3 वर्ष काय घरात नाही झाला, देईक नवास कर वर्षाच्या आत घरात जायला लागतं.
मग असे तुमची देवी प्रसन्न होते, इच्छा पूर्ण करते.
तुझ्या ह्याच्या होय तुझा खायचा झिलाचा घालू काय लग्नाचा घालू?
मग माझं सुद्धा एक कारण आहे. कारण ए नाही कारण
लग्नाचा घालू लगीन झाला
लग्न व्हायचंय आहे कुठे असेल तसा.
काय झालं? होय तर मी काय काम करते मग तेव्हा शकतो.
काय बोलतोय? मग तुला हवं ते देईन.
हा
हो हो हवं हवं ते देईन.
अरे लगीन झालं.
सुंदर हवी, माझ्या एवढी हवी, अशी नको अशी हवी.
हा होय तर हा तर जवळची शेपई
हो आहे.
कुठली त्याच्या मनात तयारी आहे तुझी?
ए आता माझं गारणं घाल.
काय?
आजपासून ऐकून घे, आजपासून भक्ती बंद करायची.
हा हा
कारण
लई शानो दिसत त्याच्या मनात.
देवी प्रसन्न जाते.
काही कधी असा तर नाराणा घाली आजपासून भक्ती बंद.
घातलं माझे.
अरे ह्या जगात देवाचा उन्हात सगळं अस्तित्व लक्षात ठेव. देवाची भक्ती कोण बंद करू समजा देवीची भक्ती जर कोण बंद करू गेलो असा त्याचे पाय तोडून गळ्यात बांधतो.
ए गावकर, मग असं गारणच का?
काय?
सर्व जर गारणं घालतात चांगलेच.
हा चल तुझा या गाराला घालूचाच नाही.
आता मी वाईट काय बोलतोय?
हा तुका काय वाटला?
तू माझं गारणं घालणार नाही, मग आजपासून भक्ती बंद करणार नाही.
हा हा
भक्ती जर बंद होत असेल पितराची शिरा धर्माची येते, तसा तुझा केला राहणार नाहीये.
हा कितकी तुझ्यात हिंमत, कितकी तुझ्यात ताकद, तसो माका तुया कमी समजा नको.
आहेच मुळी आहे. काय करणार?
अरे पृथ्वी घाली न पालती. काय म्हणाला? तुका काय वाटला? तुका काय वाटला? अरे समजा मनात माझ्या इला पृथ्वी घाली न पालती आणि समजा जमला नसा तर कधी न वरती. माझा देव ए, होय, ए, होय. ए, ए, तुका काय तुका काय असा रे माणूस की रे?
काय होय? काय होय? काय होय काय? म्हणजे सर्व काही आहे,
अरे म्हाताऱ्याची निदान जागा बघून तरी मग.
सर्व काही बघितलं,
म्हातार रे, जीव माझं वरते खालते काढलं.
याला कारणच तू आहे.
मग काय करतो?
अरे होय काय? होय काय?
होय रे, होय, आता माका कळला खरो पराक्रमी तू.
काय होय रे? काय केलं? ए फुंकतोय.
तुझ्या भीतीन माझा कसा जाता, जीभ माझी आता अडकाक लागली.
हा, घाबरलास तू, घाबरलास?
होय तर, होय.
हा मग सांग, बरोबर सांग.
सांग सांग,
ए मी सांगू?
होय.
अरे सांग, सर्वांना ओरडून सांग.
काय सांगा काय?
आजपासून भक्ती बंद, आजपासून भक्ती बंद.
हा, हे सगळ्यांनी ऐका, आजपासून भक्ती बंद. आता ह्याच्या पुढे भक्ती कोणाची?
आणि भक्ती करायची असेल आमची.
हा हा, भक्ती करूची असाल आमची करा.
काय
तेच बरं सांगलं, आमची करा.
भक्ती करायची असेल आमची करा म्हणून मी सांगितलं.
होय.
हातवारे कुठे होत आता?
हा, माझ्याकडे.
हातवारे कुठे जातात? हो, तुझी भक्ती, आमची भक्ती करा म्हणून सांग.
हा, म्हणजे हे सगळ्यांनी आता ह्याच्या पुढे भक्ती या दानवेश्वरांची करूची.
या दानवेश्वराची
हा हे, आणि समजा तुमची आता भक्ती केली, नैवेद्य कोणाक दाखवतो?
केलीच पाहिजे. हा आम्हाला दाखवा.
काय सांगतो?
हो हो हो,
आरती कोणाची करूची आणि पालखी कोणाची काढूची?
आमचीच करा. भक्ती कोणाची करतात?
देवाची. आता ती या देव तर तुझे लोक काढूची.
बरोबर. पालखी काढायची नाही, भक्ती करायची फक्त.
होय. ए, आम्ही आतापर्यंत देवाची पालखी काढतो दोघ जण, पण तुझी पालखी काढताना चार जण काढतलो.
म्हणजे कशासाठी?
चार कोणाची आता?
चांगलं
हे बऱ्या गोष्टी चार जण पालखी नाही काढतो, समय दोन पुढे पेटवते.
मग समय समय कुठे ठेवतात? मी मला बरोबर पाहतोयस?
हा म्हणून प्रत्येकाला भक्ती करायची असेल तर दानवांची करा.
हा. हा. ए, सगळ्यांनी ऐका, याच्या पुढे भक्ती करूची असाल तर या दानवांची करा. आता झाला.
आता इथे राहायचं नाही.
होय. हा.
इथे राहायचं नाही.
होय.
तिथल्या सर्वांना सांगितलं.
होय.
आता जाता जाता सर्वांना सांगितलं.
हा. सगळ्यांना वाटते जाता जाता सांगितलं.
काय, काय, काय?
ए, हा. जाता जाता सगळ्यांका सांगते, भक्ती माझी करा.
ए!
तुझी रे बाबा.
हा. सांगत चल. आता काय झालं? आता काय? जायला सांगितलं.
हा?
जाता जाता सर्वांना सांग.
सांगताय.
भक्ती बंद.
पाठी
भक्ती करायची असेल तर दानवांची करा.
पाठी कित्याक केलं?
कशासाठी?
तिया जो इतको हुसळान हुसळान जो बोलतो, तुम्ही भावच कितके?
ए! आम्ही दोघे.
काय?
आम्ही दोघे.
आणि शेजारचो एखादो तिसरो असा. तिघ जण माझा काय करणार?
तोडून ठेवलंय.
अरे पाखरा.
पाखरा ही? होय.
ए, तिघही जण एक एक वेळा माझा काय करशात? तुम्ही माका मारशात. आणि समजा तुम्ही तिघांनी मिळून माका मारल्या, लोक मोठो कोणाक म्हणतले?
हो. अरे, कुणी म्हणे?
काय?
मारेल तो मोठा.
म्हणजे तुमका मोठो.
आम्ही मोठे.
कळत या. अरे तिघाचो मार एकटो खाता तो मोठो.
काय बोलतोय?
माझ्या घरी घे दोग झाली ना तर तुका शिल्लक ठे. सगळी पाठीची चामडी काढी.
एवढी
हिमतीच काय बोलतो?
काय?
काय?
नसेल इथे मरून मोकळा होशील, हं?
होय. जाताना सांगत जात, पण तुका एक विचारू रे.
काय?
आजी असा.